नमस्कार भावांनो, कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांचा भारत केसरी हिंद केसरी मथुरबद्दल मी अपडेट घेऊन आलेलो आहे. मथुर नक्की आज कोणत्या मैदानात पलताना दिसेल, तसेच मिलिंद शेठ पाटील कोसगाव यांचा जो भुंगाडॉन आहे, भुंगाडॉन नक्की कोणत्या मैदानात पलताना दिसेल? तर भावांनो, भुंगाडॉन खरं तर मौजे पेठ नाका म्हणजेच आज जे अमरापूर येथे मैदान होतं या मैदानात पळणार होता, पण कालच अचानक रात्री हे नियोजन चेंज झालेलं आहे. याचं एकमेव कारण म्हणजे आज मुंबईमध्ये कर्जत केसरीचं तीन फेऱ्याचं मैदान होत आहे. कालच रात्री आयोजकांनी अपडेट दिली की कर्जत केसरीचं तीन फेरीचं मैदान होणार आहे. त्यामुळे भुंगाडॉन याच मैदानात कर्जत केसरीला तीन फेरीच्या मैदानात पळणार आहे. तिथे प्रथम पारितोषिक 1,20,000 आहे. हे मैदान मागच्या वेळी खूप चांगलं झालं होतं. तिथे एक नंबरचा मानकरी भुंगाडॉन आणि मेहरबान ही जोडी झाली होती. तर पुन्हा एकदा भुंगा याच मैदानात कर्जत केसरीला आपल्याला आज पळताना दिसणार आहे. आणि मथुर, सर्वांची आतुरता असते, मथुर नक्की कधी दिसेल, कोणत्या मैदानात दिसेल? तर भावांनो, आपला सर्वांचा लाडका मथुर आणि त्याच्या दावणीतला जो अर्जुन आहे तो देखील आज कर्जत केसरीमध्ये म्हणजे मुंबईमध्ये तीन फेरीच्या मैदानात 100% पळणार आहे. आजच्या मैदानात सर्वांना आता आतुरता लागली असेल. आज नक्कीच खूप गर्दी असेल, कारण की मथुर देखील पळणार आहे. मथुरला पाहायला गर्दी होत असते. हे मुंबईलाच मैदान, कर्जतला मैदान असल्यामुळे त्या मथुरप्रेमी भरपूर जमणार आहेत आज मथुरला बघायला. मथुरचा पायरा टॉप झालेला आहे. मी अंदाज पायरा सांगतोय सध्या. मथुर मला वाटते अंदाजित किस्मत सोबत दिसू शकतो आणि भुंगा मेहरबान सोबतच. भुंगाचा पण मी अंदाजच सांगितलेला आहे, कारण ही जोडी नेहमी पळत येते. भुंगा मेहरबान सोबत असण्याची शक्यता आहे, मथुर किस्मत सोबत. धन्यवाद भावांनो.